हां, मला एक सांगा, महत्त्वपूर्ण एक क्वेश्चन आहे आणि त्या क्वेश्चनचं उत्तर मला माहिती आहे की तुम्ही नक्कीच द्याल. तुम्हाला लढायला जायचं आहे, ठीक आहे, आणि तुम्हाला लढायला तर जायचं आहे, पण लढायला जात असताना तुमच्याकडे बंदूक आहे, तुमच्याकडे चाकू आहे, तुमच्याकडे बुलेट प्रूफ जॅकेट आहे, सगळं आहे. पण तुम्ही लढायला चालल्यात आणि त्या लढायला तुम्हाला त्या बंदुकीमध्ये ज्या गोळ्या भरायच्या त्या गोळ्याच तुम्ही घरी विसरल्या तर चालेल का? तर नाही. साधी सिंपल गोष्ट आहे, ती तुम्ही लढाई हारणारच नाही, तिथं तुम्ही शहीद होणार. मग आता एक छोटासा क्वेश्चन माझा असाच आहे की पूर्वपरीक्षा पास व्हायची, चार जानेवारीची एक्झाम आहे, पूर्वपरीक्षा पास व्हायची, तुमचे आठ विषय आहेत त्या पूर्वपरीक्षेला, आठ विषयांच्यापैकी आठ विषय तुमचे वाचून झाले पाहिजे. त्या आठ विषयांची तुम्हाला मल्टिपल टाईम रिडिंग झाली पाहिजे. त्या आठ विषयांवरती आलेले पी वाय क्यू तुम्ही वाचले पाहिजे. त्या आठ विषयांवरती तुम्ही त्या आठ त्या शंभर मार्कांना तुम्ही त्या वेळेत कसे पूर्ण करावे यासाठी तुम्ही री म्हणजे तुम्ही प्रॅक्टिस केली पाहिजे, तुम्ही टेस्ट सिरीज लावल्या पाहिजे. एवढं सगळं तुम्ही केलं आहे का? विचार करा. लास्ट एक दोन वर्षापासून तुम्ही अभ्यास करताय म्हणता आणि त्यात तुम्ही मला सांगता की सर तीन विषय राहिले, दोन विषय राहिले, आता ह्या सव्वीस सत्तावीस दिवसामध्ये मी काय करू? याबद्दल मी जर व्हिडिओ बनवत बसलो आणि बाकीच्या गोष्टी बनवत बसलो तर त्याच्यामुळं काय होईल, बाकीचे लोक येडे होतील. ठीक आहे, त्यात परत पोरं माप काढायला काय कमी जास्त करणार नाही. पोरं हेच म्हणतील की अरे सर या सव्वीस सत्तावीस दिवसात त्या चार पाच विषयाच्या जीवावरती काहीच नाही होऊ शकत. मग जर पोरं स्वतःच म्हणतात तर तुम्ही हा विचार करा ना की मुलांनाच माहिती असतं की आपलं काय होणार आहे. लक्षात आलं? म्हणून जोपर्यंत परफेक्ट होत नाही तोपर्यंत आपल्याला पोस्ट मिळेल याबद्दलचा विचार तुम्ही करूच नका. त्यापेक्षा तुम्ही परफेक्ट होण्याच्या मागे लागा. आणि खरं सांगतो, चार जानेवारीची एक्झाम तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे, कारण दोन हजार सव्वीसपासून खूप काही बदल होणार आहेत. तर दोन हजार चोवीस सॉरी दोन हजार पंचवीसच्या एक्झामला तुम्हाला कसंही करून टॅकल करायचं आहे हे लक्षात ठेवा आणि त्याच्यानुसार काम करा आणि परिपक्व व्हा, परिपूर्ण व्हा. आणि त्यासाठी आम्ही KG रँचचा प्रकल्प सुरू केलेलाच आहे. कधी या आमच्या KG रँचकडे.